निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक राजकीय पक्षाचे जाहीर सभा असतात. प्रत्येक राजकीय पक्षाच्या सुरुवातीचा जर आवाज ऐकला तर कोणत्या राजकीय पक्षाची जाहीर सभा चालली ते बरोबर लक्षात येतं. साधारणपणे हा जर आवाज असेल,
आज या ठिकाणी उपस्थित सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष, आज आणि खरेदी तालुका संघटनेचे अध्यक्ष, आज या ठिकाणी जे उपस्थित जिल्हा पणन महासंघाचे अध्यक्ष, आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष, राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, आमच्या या जिल्हा समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सहकारी संघाचे चेअरमन आदरणीय अण्णा, आदरणीय भाऊ, आदरणीय तात्या, आदरणीय आबा, आदरणीय दादा, आदरणीय पप्पा, आदरणीय मामा,
असा आवाज असेल काँग्रेसची सभा असते. आणि असा जर आवाज असेल आदरणीय, वंदनीय, पूजनीय, भारतीय जनता पार्टी जाहीर सभा असते. आणि हा आवाज असेल तर सांगावंच लागत नाही कोणाची जाहीर सभा. महाराष्ट्राचा कुलदैवत आई भवानी, क्षत्रिय कुलामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना माझा जय महाराष्ट्र. कोणाची सभा चालली सांगायची गरजच नाही, तुम्हाला सांगतो. आता हा जसा आवाज आहे तसं मी सोलापूरचा असल्यामुळं सोलापूरचे असलेले आणि तुम्हाला परिचित असलेले सुशील कुमारजी शिंदे साहेब जेव्हा सोलापुरात येऊन भाषण करतात त्यावेळी सुरुवात थोडीशी ठरलेली असते. सूत्रसंचालक सांगतो शिंदेसाहेब बोलतील आणि शिंदेसाहेब बोलायला सुरुवात करतात. आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब.
सिद्धेश्वराच्या परम पुण्यानं पवित्र झालेली सोलापूरची पुण्यभूमी, या पुण्यभूमीत एक साधा नागरिक म्हणून आपल्यासमोर उभा राहायला मला फार आनंद झालेला आहे. मला काल रात्री तात्यांचा फोन आला, उद्या अण्णांचा सत्कार आहे. मी माझी दिल्लीमधली सगळी कामं टाकून मुद्दामून या सत्कार समारंभाला उपस्थित झालेलो आहे. संगमेश्वर महाविद्यालयामध्ये असताना प्रेमा तुझा रंग कसा या नाटकात मी काम केलं होतं. गणपुले सर बसलेत, त्यांना माहीत आहे. अशा पद्धतीचा एक साधा नाट्य कलावंत, कोर्टातला एक साधा शिपाई, एक साधा पोलीस इन्स्पेक्टर महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रेमामुळं गृहमंत्री पदापर्यंत जरी गेलेला असला तरी या मातीशी कायम इमान राखेन असं वचन देतो. माझी सिद्धेश्वर एक्सप्रेसची वेळ झालेली आहे, मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.